नमस्कार, CBS news मराठीमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपल्याबरोबर आहेत पारेगावचे माजी सरपंच माननीय संतोष पाटील. नमस्कार सर.
नमस्ते.
आज तुम्हाला अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श सरपंच ग्रामरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी अनेक वर्ष साधारणतः 2010पासून त्या गावामध्ये मी सरपंच, त्याचबरोबर उपसरपंच या दोन्ही पदावर काम करत असताना अनेक विकासाची कामं जी राज्यामध्ये अनेकांच्याकडून प्रेरणा घेऊन की आपल्या गावामध्ये काय कमतरता आहे, गावाचा भौगोलिक अभ्यास करून की गावामध्ये गरज कशाची आहे, कुठल्या गोष्टीला प्राधान्य दिले पाहिजे, समस्या कुठल्या येत्या, ह्या सगळ्या गोष्टी मी थोड्या दिवसामध्ये समजून घेतल्या होत्या. आणि ज्या ज्यावेळी मी संधी ज्या ज्यावेळी मिळाली की सरपंच पदावरून मी काम करत असताना की प्रत्येक संधीचं मी सोनं करण्याचा शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या ते जास्तीत जास्त आपल्या गावातील लोकांना कसे पोचतेल्या, प्रत्येक लाभार्थ्यांना ती कसे मिळतेल्या याचा मी जास्त अभ्यास करून त्या प्रत्येकाला पोचवण्याचा एक प्रयत्न केला. त्याचबरोबर सरकारच्या ज्या योजना आहेत त्या शासनाच्या की तुमच्या गावामध्ये कुठलं अभियान राबवलं पाहिजे, कुठल्या अभियानानं तुमचं गाव समृद्ध होणार आहे, त्या प्रत्येक योजना मी त्यामध्ये संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, त्याचबरोबर ग्राम समृद्धी योजना, त्याचबरोबर तंटामुक्त गाव योजना, त्याचबरोबर पाणी फाउंडेशन योजना, त्याचबरोबर या कोरोनाच्या काळामध्ये मी अनेक काम म्हणजे लोकांना हवेहवेसं वाटणारं, कारण खरं तर गरज आहे पदाधिकाऱ्याची. ज्या काळात आपण लोकांना गरजेचं वाटतोय, ज्या काळामध्ये एवढा मोठा महाभयंकर रोग होता त्या काळामध्ये मी कोरोना सेंटर उभा करून एक लोकांना 18 लोकांना मी वाचवलं, कारण ती काळ महत्त्वाचा होता. त्या काळामध्ये माझं काम करणं कर्तव्य होतं. लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं असते कशासाठी, कारण एका माणसाचं एक मत, एक मतावर या देशाचा पंतप्रधान, राज्याचा मुख्यमंत्री, या गावचा सरपंच, ह्या गोष्टी त्यांच्या हातामध्ये असतात. त्यांनी एक मतदान देताना त्यांनी प्रत्येक गोष्टीचा विचार करून दिलेला असतं की या व्यक्तीकडून काहीतरी आपल्या गावासाठी होईल. त्यामुळं सातत्यानं मी हे काम करत राहिलो आणि सातत्यानं काम करत असताना खरंच हे काम करताना जे आनंद आहे, गावासाठी आपण ज्यावेळी काम करतोय त्यावेळी वेगळा आनंद आहे. पण त्यासाठी मी 24-24 तास ह्या गावासाठी आपण आपलं कर्तव्य समजून घालवले आहे की त्यामध्ये तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर नवीन नवीन योजना कुठल्या कुठल्या आल्या त्याची माहिती घेऊन त्या आपल्या गावामध्ये कशा कशा पद्धतीनं राबवल्या त्याप्रमाणे मी एक राबवण्याचा एक प्रयत्न केला. त्यामुळे ही जी दखल अखिल भारतीय सरपंच परिषदेने घेऊन तो मला कालच लोणावळा येथे पुरस्कार सन्मानित करण्यात आलं. खरं तर हा पुरस्कार वैयक्तिक माझा नसून मी लोकांनी मला निवडून दिले त्या सरपंच पदावर मी काम करतो, माझं कर्तव्य आहे. परंतु माझ्याबरोबर जे काम करत होते त्यामध्ये सर्व मित्रमंडळी आहेत, त्यावर गावातील सर्वात जास्त महिला आहेत, युवक मंडळी आहेत, त्याचबरोबर वयोवृद्ध लोकांचा आपल्याला मार्गदर्शन असते. या सगळ्यांचा आपण मेळ लावून सातत्यानं प्रत्येक गल्लीबोळात कुठला प्रश्न आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर कुठला प्रश्न आहे, कुठला प्रश्न भेडसावतोय, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण प्रत्येक योजना इतकी प्रभावीपणे राबवली की त्याचा सार्थ अभिमान मलाही आहे आणि माझ्या गावाला आहे. त्यामुळे हा पुरस्कार माझा नसून हा संपूर्ण गावामध्ये केलेल्या सर्व लोकांनी माझ्याबरोबर ज्या ज्यावेळी प्रत्येक गोष्टीला नडे अडचणीला, प्रत्येक गोष्टीला कामाला आणि गावाच्या विकासाला, गावाच्या कामाला ज्यांनी ज्यांनी वेळ माझ्याबरोबर दिला, ज्यांनी श्रमदान केलं, ज्यांनी मार्गदर्शन केलं, ज्यांनी माझ्याबरोबर स्वच्छता करू लागले, ह्या प्रत्येकाचा खरा तो पुरस्कार आहे. त्यामुळे पुरस्कार घ्यायला जरी मी गेलो असेल पण हा पुरस्कार माझ्या गावातील या लोकांचा आहे की ज्या लोकांनी रात्रंदिवस या गावासाठी काहीतरी केले.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे हे सगळं काम करत असताना बाकीच्या गावकऱ्यांचा काय प्रतिसाद होता?
नाही, काम करीत असताना <clears throat> आपण
म्हणजे तुमच्याकडं पद नसताना देखील तुम्ही एवढं सामाजिक कार्य केलं, त्याबद्दल गावकऱ्यांविषयी काय मत होतं त्यांचं?
नाही, खरं तर ही गोष्ट लहानपणापासून मी माझ्या घरामध्ये शिकलो आणि मला माझी गरिबी मी जवळनं बघितली होती. गरिबी काय असते शिक्षण घेत असताना किंवा परिस्थितीमध्ये आपण मात करत असताना मी जवळनं गरिबी बघितली आणि गावाने मला त्या त्यावेळी मदत केली आहे ज्यावेळी आपल्याला गरजेची होती. मग एखादं पुस्तक घ्यायला पण त्यांनी पैसे दिले असेल की ह्या गोष्टी आपल्या मनामध्ये ठेवून आपणही गावाला काहीतरी देणं घेणं आहे. आपण हे इथं जन्मलो तर आपल्याला आपलं पण एक कर्तव्य आहे. ज्यावेळी मला त्या त्या पदावर लोकांनी बसवलं, एक चांगला युवक, शिकलेला मुलगा, एक सुशिक्षित चांगला मुलगा या गावासाठी काहीतरी करू शकतो या अपेक्षेनं आपल्याला बसवलं. त्यामुळं ज्या ज्यावेळी मी काम करत गेलो त्यावेळी काही काही अडचणी पण आल्या असलेल्या, आर्थिक अडचण आली, काही सामाजिक अडचण आली, काही राजकीय अडचण आली, ह्या अडचणी येत राहणार आहेत, त्यात काही वाद नाही. पण आपलं कर्तव्य, आपलं काम, जे आपलं काम आहे ते काम आपण डोळ्यासमोर ठेवून, आपलं ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपण या गावाने आपल्याला निवडून दिलं, आपलं कर्तव्य की प्रत्येक गोष्ट हिरारानं बारकाईनं बारीक बारीक गोष्टींमध्ये बघून आपण प्रत्येक काम कसा प्रश्न सोडवला पाहिजे, आपल्या गावाचा कसा विकास झाला पाहिजे, आपल्या विकासाचा केंद्रबिंदू आपल्या गावातला माणूस आहे आणि त्या माणसाचं वैयक्तिक असू द्या, सामाजिक असू द्या, सगळ्या गोष्टींना कसा ते समृद्ध झाला पाहिजे. त्यामुळं मी अनेक उद्योगधंद्याला जागा दिल्या, त्याचबरोबर नवीन नवीन इमारती प्रशासनाकडून एक चांगल्या इमारती अनेक चांगल्या पद्धतीचे बांधल्या, अनेक रस्त्याचा विकास केला की वैयक्तिक मी 20-20 आणि 24-24 तास ज्यावेळी सांगोला तालुक्या सांगोल्यामध्ये काम करत होतो की प्रत्येक माझं काम वैयक्तिक माझं काही नसायचं किंवा लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांना रेशन कार्ड काढण्यासाठी, लोकांना संजय गांधी पेन्शन मिळवून देण्यासाठी, लोकांना अनेक योजना सरकारच्या त्यांच्या पदरामध्ये पडल्या पाहिजे यासाठी मी सातत्यानं तालुक्याचा जिल्ह्याला सातत्याने मी जात होतो. खरं तर मी अनेक मंत्र्याबरोबर, अनेक लोकांबरोबर जे संपर्क ठेवला ते मग मंत्रालयामध्ये असू द्या किंवा मी अक्षरशः संसद भवनपर्यंत पवार साहेबाबरोबर आपले प्रश्न मांडत गेलो. त्यातून फायदा काय झाला ती जी निधी मिळत गेला ते आपल्या गावासाठी, गावाच्या विकासासाठी मिळत गेला, त्याचा एक चांगला फायदा मिळाला. कोण काय म्हणतंय, कोण आपल्याला नावं ठेवतंय, आपण काय करतोय, ह्या गोष्टीचं काही मला घेणदेण नाही किंवा आपल्याला घेणदेण नसावं, कारण लोकांनी तुम्हाला निवडून दिले काम करायसाठी. समाजही तुम्हाला बोलणार आहे, कुठं चुकलं तिथं पण 100% तुम्हाला नावं ठेवली पाहिजे आणि 100% ठेवलीच पाहिजे. का तर एक निरीक्षण पण आपलं झालं पाहिजे, आपण काम करत असताना काही चुकतंय का, काय बरोबर आहे का, निरीक्षण असेल तर आपण चांगलं काम करू शकतो. त्या पद्धतीनं अनेक योजना मी राष्ट्रीय पेयजल योजना असू द्या, त्याचबरोबर ज्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक योजना आल्या त्या योजनेच्या माध्यमातून मी लोकांना 100% त्यांच्या घरापर्यंत घरातली अडचण काय आहे, त्या घरातली अडचण ही माझ्यापर्यंत सांगण्याची जाणत होती. कारण कुटुंबात काय घडतंय ते आपल्याला जर सांगत असेल तर ही मोठा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला पात्र राहून आपण 100% चांगलं काम करण्याचा एक चांगला प्रयत्न केला.
अनेक सामाजिक कार्य तुमच्या हातून घडले आणि आज तुमचा त्यामुळे सन्मान देखील करण्यात आलाय आणि यापुढे तुमच्या गावासाठी, तुमच्या तालुक्यासाठी तुमचा मानस काय असणार आहे?
खरं तर ज्यावेळी सन्मान तिथे घेत होतो त्यावेळी महाराष्ट्रातले अनेक सरपंच, त्या सरपंचांनी आपल्या आपल्या भागामध्ये काय काय नवीन नवीन कौशल्यपूर्ण काम केलं की प्रत्येक सरपंचानं ते कामच केलं पाहिजे, त्यात काही वाद नाही. पण नवीन नवीन संकल्पना राबवून मी त्यावेळी कार्यक्रमात बघितलं की अनेक सरपंचांना महाराष्ट्रामध्ये अतिशय अभूतपूर्व असं काम केले. अनेकाच्या कल्पना वेगळ्या होत्या, त्याप्रमाणे त्या गावाच्या प्रमाणे त्यांनी कल्पना प्रमाणे काम केलं आणि त्या कल्पनाची नोंद मी त्या कार्यक्रमामध्ये घेतलेली आहे. त्याप्रमाणे ते अनेक अनेक कल्पना माझ्या गावाबद्दल आहेत. कारण आतापर्यंत जी गावामध्ये केलं ते प्राथमिक स्वरूपाचं पायाभूत सुविधा, लोकांचे जीवनमान उंचवलं पाहिजे, अनेक गोष्टी आपण केल्या पाहिजे त्या. त्यानंतर पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यावेळी आपण काम करत होतो त्यावेळी येणार इथं पावसाचं पाणी की कुठं ते पाणी वाया जाऊ नये, त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये मुरलं पाहिजे, ती संकल्पना आपण साध्य केली. तर त्यामुळे अनेक विहिरींना पाणी आहे. तर आता ज्या ज्या संकल्पना मी त्या पुरस्काराच्या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या सरपंचांना मला अनेक दिल्या की त्या हिशोबानं आपण या पुढच्या काळामध्ये आपल्या गाव कसं महाराष्ट्रामध्ये पहिलं दिसेल, महाराष्ट्राच्या प्रथम क्रमांकावर आपलं गाव कसं दिसेल, त्यासाठी जे जे काही करावं लागेल त्यावेळी वेळ, त्यासाठी लागणारी सगळी जी पॉवर, त्यासाठी लागणारं जे आपण रात्रंदिवस आपण कष्ट करू, काम करू, आपण स्वतः काम करू, पण आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपलं गाव एक क्रमांक एकचं आपलं गाव नोंदवायचं, त्यासाठी जे जे कामं करता येईल, जे जे पुढलं आपण धोरण आपण अवलंबलेलं आहे, अनेक आपल्याला काम करायचं. कारण काम करताना ना माणसाला पद लागतं ना माणसाला कुठलं काय लागतं. काम करत असताना आपलं काम हे सातत्यानं आपलं काम करायचं असतं. जनता आपली निरीक्षण करत असते आणि ज्या निरीक्षण करणारी जनताच असते, त्यामुळे जनता आपल्याला योग्य वेळी योग्य न्याय देत असते. त्यामुळे आपण आपल्या जनतेवरचा विश्वास आहे, त्यामुळे जनता त्या विश्वासावरच आजपर्यंत आपण काम करत आलो आहोत. आणि या पुढच्याही काळामध्ये आपलं गाव सुजलाम सुफलाम प्रत्येक गोष्टीमध्ये आज सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे, एखादी चांगली इंडस्ट्रीज आपल्या गावामध्ये उभारते का, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आपल्या गावामध्ये अनेक महिलांना काम नाही, त्यासाठी कुठलं नवीन नवीन उद्योगधंदे निर्माण होतात का? बचत गटाच्या माध्यमातून अनेक उद्योगधंदे निर्माण होतात, परंतु सर्वसमावेशक सगळ्यासाठी काम मिळालं पाहिजे.
ही एक आपल्या पुढं धोरण आहे. त्याचबरोबर आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासामध्ये शासनाच्या जास्तीत जास्त योजना आपण राबवल्या पाहिजे त्या आणि अनेक कन्सेप्ट सरकारमध्ये अनेक योजना आहेत गावासाठी. कारण आज तर कालचा तर GR मी बघितला, या पुढच्या काळामध्ये ज्या गावाने सगळ्यात चांगलं काम केलं, मला वाटते महाराष्ट्रामध्ये प्रथम येणाऱ्या गावाला 6 कोटी रुपयाचं बक्षीस आहे. त्यामुळे आपण 100% टार्गेट ते ठेवलं पाहिजे. त्यामध्ये वृक्षारोपण असू द्या, आपली घरपट्टी आपण भरली पाहिजे, आपलं गाव पाणी पिण्याच्या पाणीमध्ये स्वच्छता असली पाहिजे, पिण्याचं पाणी आपण वेळेवर दिले पाहिजे. त्या योजना जे चालू आहेत त्या चांगल्या पद्धतीनं राबवून आपण लोकांना जास्तीत जास्त त्या लोकांना या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, या विकासाच्या माध्यमातून गावाचा मेन महत्त्वाचा मानसिक विकास झाला पाहिजे, त्यानंतर भौगोलिक विकास झाला पाहिजे आणि या सर्वांचं मिळून आपण एक चांगल्या पद्धतीने सर्वांगीण विकास करून आपलं गाव ह्या राज्यामध्ये, ह्या देशामध्ये 100% एक नंबरला दिसावं असं आपण 100% करण्याचा प्रयत्न करू.
सर, महाराष्ट्र राज्याचं 6 कोटी रुपये मिळवण्यासाठी, गावाला एक नंबरचं गाव बनवण्यासाठी तुम्ही यापुढे काय प्रयत्न कराल? महिलांसाठी तर करालच, परंतु
महाराष्ट्रामध्ये आपलं गाव येण्यासाठी आपण आज स्वच्छतामध्ये चांगलं काम केलेलं आहे.
हो.
आपण आज कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे आरोग्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे. आपण त्याचबरोबर पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून पाणी अडवा, पाणी जिरवा ही योजना पण आपण
परंतु या कामाव्यतिरिक्त
चांगल्या पद्धतीनं आपण एक काम केले, ती याचा बेस आहे.
हं,
महाराष्ट्रामध्ये आपल्याला येण्यासाठी ह्या बेस, कारण महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी काही क्रायटेरिया येणार आहे, त्या क्रायटेरिया आपल्या म्हणजे आपल्यामध्ये वापरून आपण त्यामध्ये साधारणतः फाउंडेशन त्याचं आपण तयार केलेलं आहे.
हं, हं,
त्या फाउंडेशनच्या वर त्यांचं जे असेल क्रायटेरिया आहे त्याप्रमाणे आपण काम करणार आहे.
हं, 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 हं,
पण त्या पुढचं पण त्यांचं क्रायटेरियाप्रमाणे आपण काम करत असताना ह्या गावाची परिस्थिती, एक साईडला डोंगर आहे, भौगोलिक परिस्थिती आपण पाहता, एक साईडला डोंगर आहे, एक साईडला उतार आहे, एक साईडला पारे तलाव आहे, त्यानंतर सुपीक जमीन आहे.
हं, हं, हं,
आज म्हैसाळच्या पाणी योजना आपल्या गावामध्ये पोचल्यामुळं आज 100% आपलं गाव सुजलाम सुफलाम व्हायच्या हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने आपल्याला दिसत आहे.
हं, मार्गावर आहे.
कारण हिरवगार पारं व्हायला लय वेळ लागत नाही.
हं,
कारण आज पारावरचा पार बघितला, आपल्या पाऱ्याचा पार, तर हिरवागार ही कोणाची समृद्धी आहे?
हं,
जुन्या लोकांची.
हं,
त्यांनी झाडं लावली, आज हिरवीगार दिसतात. तर यापुढचा माझा मानस आहे की आपल्या गावामध्ये 100% मध्ये झाडं आपण वृक्षारोपण करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं,
कारण ऑक्सिजनची गरज आपल्याला कोरोना काळामध्ये कळली, ऑक्सिजन काय गरजेचं आहे. आणि पाऊस पडत असताना झाडांची गरज आहे.
हं,
त्यामुळे एक नंबरचं टार्गेट आपण झाडांना देणार आहे. त्याचबरोबर या पुढच्या काळामध्ये वैयक्तिक विकास, लोकांना लोकांपर्यंत वैयक्तिक आलेली योजना कशी पोचली, आपण कालची केलेली लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आपण घराघरापर्यंत पोचवली.
हं, हं, हं,
त्यामध्ये आपल्याला घरापर्यंत जावं लागलं, त्यांची कागदपत्र आपण घरातनं काही काही जणांची हुडकून काढली, काही जणांना रेशन कार्ड जुना असेल तर त्याचं नीट करून त्याचे झेरॉक्स करून आपण बरेच त्या महिलांना, कारण एवढं काही शक्य झालं नसतं त्यांच्यानं, पण आपण प्रत्येकाच्या घरी गेल्यामुळे त्यांना जाणीव निर्माण झाली की सरपंच आपल्या घरी आलाय तर आपण कागदपत्र दिली पाहिजे, ते सगळं केलं पाहिजे.
हं, हं, हं,
त्या हिशोबाने सगळं झालं. मग बँकेत नवीन खाती काढली, सगळ्या महिलांनी त्याला प्रतिसाद पण चांगला दिला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण 300 ते 350 फॉर्म भरले होते, त्यासाठी आपण बराच प्रयत्न केला, पण ह्या सगळ्या गोष्टी सक्सेस झाल्या. कारण सक्सेस होणे गरजेचं आहे. शासनाची योजना राबवताना आपण एक चांगला माणूस ठेवून राबवला पाहिजे की त्यातनं काय मिळणार हे महत्त्वाचं नाही, पण त्या महिलांना मिळालेला त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद आहे. आज त्यांना पैसे जर मिळाले तर प्रत्येक गोष्टीला आज आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांची जी काही त्यावेळी राबली त्या सगळ्यांची आठवण त्यांना आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर घरकुल योजना की सर्वांना घर मिळालं पाहिजे, त्यासाठी आपण प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप घेत असतो. साधारणतः आमच्या गावामध्ये 132 घरं पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर 251 घरकुल आता मंजूर झालेले आहेत. 120चा नवीन सर्वे केलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाला प्रत्येकाला घर कसं मिळेल त्याची कागदपत्र आपण फॉलोअप करणं, पंचायत समितीमध्ये जाणं, कुठल्या कुठल्या व्यक्तीचं कुठलं घरकुलसाठी एखादं कागद कमी असेल तर आपण त्याचं रजिस्ट्रेशन करणे, या गोष्टीकडे आपण बारकाईने बघितलं पाहिजे. योजना एकदा एकदा असते, एकदा योजना डबल नसते त्या, त्यामध्ये लाभ आपल्या लोकांना जास्तीत जास्त कसं मिळेल त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर PM योजनेमध्ये कोण राहिले का, मी त्यासाठी अनेक वेळा त्या ऑफिसचं येरझार घालत असतो. आणि लोकांना काय असते, लोकांचा विषय काय असते, आपण तालुक्या स्तरावर जिल्हास्तरीयवर जे आपल्या ओळखी करून घेतल्या त्या जेवढ्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्याबरोबर आपल्या ओळख आहे त्या माध्यमातून आपल्या ह्या लोकांचं काम झालं पाहिजे.
हं.
आणि त्यासाठी मला सांगा, आता पाणी फाउंडेशन काम करताना आपल्या गावातल्या 150 महिला, 20-25 पुरुष आज माझ्याबरोबर 1.5 आणि 2 महिना आपल्या गावातील 50 ते 100 हेक्टर ह्याच्यावर ऐन उन्हामध्ये रात्रंदिवस आपल्याबरोबर काम करत होता, लहान मुलांना ते सोबत घेऊन.
हं. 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 हं.
ह्याच्यापेक्षा आपण आयुष्यात काय केलं पाहिजे. त्याचबरोबर कोरोनाच्या काळामध्ये मी जरी एकटा त्या कोरोना सेंटरमध्ये काम करत होतो, तर मला सेंटर्स काम करत असताना अनेक जणांनी आर्थिक मदत केली.
अगदी बरोबर. हं.
त्याचबरोबर गावातील सर्व युवक मंडळींना असू द्या, त्या सर्वांनी माझं फॉलोअप घेत होते, काय चाललं आहे काय नाही.
हं.
किंवा एखाद्या मला तर काही मित्रांनी अंडी घेऊन यायचे, अंडी घरातलं डाळिंब त्या पेशंटला देण्यासाठी.
हं.
त्यांचा विश्वास. आणि 2 नंबर कोरोना ज्यांना झालता त्यावेळी एक डॉक्टर फक्त माझ्याबरोबर होता सेंटरमध्ये.
हं.
तर त्या घरातल्या कुटुंबानं आपल्यावर विश्वास ठेवणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आज आपण 80 वर्षाचा आपल्या गावामध्ये म्हातारा आहे साळुंके म्हणून, आज पण त्याने त्यावेळी ती मुलाखत दिली होती की सरपंचानं मला वाचवलं. अहो, सरपंचानं वाचवलं ह्यापेक्षा आपण त्या काळामध्ये लोकांना गरजेचं काय काम होतं, लोकं कुठं भयभीत झाली त्या काळामध्ये आपण जर भेलो तर मग आपण भेलो म्हणजे आपण गावातला मेन सरपंच भेलं तर काम कसं करणार.
हं. हं.
त्यामुळे आपल्यापेक्षा सत्ता त्यावेळी असं नव्हतं, त्यावेळी पण सत्ता नसतानाही आपण ती कर्तव्य म्हणून आपण ते काम करत राहिलो.
हं.
खरं तर त्यासाठी मला माझ्याबरोबर आजपर्यंतच्या काळामध्ये 2004पासून माझी एकता ग्रुपची टीम असू द्या, त्याचबरोबर त्यानंतरचा छत्रपती परिवार होता, त्याचबरोबर महिला वैष्णव महिला पाणी फाउंडेशन, त्याचबरोबर महिला मंडळ, अनेक लोक माझ्या प्रत्येक कार्याला मी जर कन्सेप्ट एखादी मांडली चांगली गावाच्या विकासाची, 100% ती माझ्याबरोबर येतात आणि ती माझ्याबरोबर आल्यानंतरच मी काम करू शकतो. मी जरी मला जरी वाटलं
म्हणजे गावाची तुम्हाला खंबीर साथ आहे.
हा गावाची खंबीर साथ आहे म्हणून तर मी इतकं करू शकलो. आणि या पुढच्या काळामध्ये 100% त्या गावासाठी आपलं आयुष्य जर गेलं तर आयुष्यभर या गावासाठी आपण करेल तेवढं कमीच आहे. कारण ह्या गावानं माझ्यासारख्या एका माझी परिस्थिती जर तुम्हाला तर सांगितली, मला दिवाळी पण आठवत नव्हती, कारण दिवाळीमध्ये मी फटाके कुठं उडवत होतो, आपल्या चौकात, आपल्या गावाच्या चौकामध्ये दुकानदार फटाकडे उडवायचे संध्याकाळी लक्ष्मीपूजनला, आणि त्याच्या उडलेल्या फटाकड्या, ज्या फटाकड्या जे झालेल्या असते त्यापैकी जी काही कधी तिथे पडलेल्या असते त्या फटाकड्या, ती फटाकडे मी सकाळी जाऊन पहाटेचं लोकांना दिसता मी ते गोळा करत होतो आणि त्यानंतर मी एक महिना दिवाळीला फटाकडे उडवत होतो.
हं, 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 हं,
ही म्हणजे ही परिस्थिती होती. त्यानंतर ग्रामपंचायत जर बघितलं, मी माझ्या 6व्या वर्षी माझे वडील मला सोडून गेल्यामुळं त्या पुढचा जे काळ होता ते अतिशय भयानक, जे सगळ्या तुम्ही सगळ्या गावानं बघितला, त्या गावानं प्रत्येक गावानं पण मला मदत केली प्रत्येक गोष्टीमध्ये.
हं, हं.
पण त्या काळामध्ये मी साधारणतः 5वी 6वीपासून त्या ग्रामपंचायतीमध्ये खुर्ची उचलणं, चहा आणून देणं, त्याचबरोबर त्या प्रत्येक येणाऱ्या तिथल्या सरपंच, ग्रामसेवक, अधिकाऱ्यांना चहा पाणी सगळं देणं, ते झाडू मारणं, ही तिथनं मी गोष्ट करत आलो. त्यामुळं एक सखोल अभ्यास ग्रामपंचायतचा 1 ते जे पूर्ण नमुना आहे 1 ते 31 त्या सगळ्याचा मी अभ्यास अतिशय बारकाईनं आजपर्यंतच्या काळामध्ये केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक ग्रामसेवकाकडनं मी काहीतरी शिकलो आहे, प्रत्येक अधिकाऱ्याकडनं मी काहीतरी शिकलो आहे आणि गावाकडनं तर मला गावानंच मला तर शिकवलं आहे. या सगळ्या गोष्टीचा मेळ करून ज्यावेळी मला पद मिळालं त्या पदामध्ये मी काम करत असताना या प्रत्येक गोष्टीचा बारकाईने वापर केला आणि कायद्याच्या चाकोरीमध्ये बसून आपण कसं काम करायचं ही मी लहानपणापासून शिकलो आहे. त्यामुळे एक चांगला अभ्यास असल्यामुळं मला कुठेही अडचण येत नाही. एखादा अर्ज देताना किंवा वैयक्तिक वरच्या लेवलला कुठला पण प्रश्न असू दे, त्यावेळी मी 100% त्याचा फॉलोअप करत असतो आणि कागदपत्रेप्रमाणे मी त्यांना प्रस्ताव देत असतो. त्यामुळं बरीच कामं मंजूर होतात, ही त्याचा मला फायदा आहे. त्यामुळे शिक्षण मी MA B.Ed जरी झालो असलो तर त्या शिक्षणाचा फायदा माझ्या गावासाठी कसा होईल जास्तीत जास्त याचा मी 100% प्रयत्न करत आहे.
सर, तुम्ही तर तुमच्या गावामध्ये अनेक सामाजिक काम राबवलंच, परंतु महाराष्ट्रामधील अनेक गाव या सर्व योजनांपासून वंचित आहेत, त्याबद्दल त्यांना काय संदेश द्याल?
महाराष्ट्रामध्ये काल आता परिषदेमध्ये मी बघितलं की अनेक भागामध्ये चांगलं काम केलं आणि अनेक गावं अनेक योजनापासून वंचित आहेत, हे खरं आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये काम करत असताना त्या प्रत्येक गावामध्ये तिथलं राजकारण, तिथली बेसिक परिस्थिती, तिथली भौगोलिक परिस्थिती, तिथली आर्थिक परिस्थिती हे प्रत्येक गावची वेगळी वेगळी असते. परंतु प्रत्येकजण निवडून आलेला आपल्या आपल्या परीनं चांगलं काम करण्याचा 100% प्रयत्न करत असतो. परंतु झाले असं, आता राज्याच्या खेड्यापाड्यामध्ये आपण बघतोय, आपण कामापेक्षा राजकारणाला जास्त महत्त्व देतो. त्या गावामध्ये काम करणं अवघड होतं आहे. त्यामुळं त्या ज्या गावामध्ये वंचित या कामापासून राहिलेले आहेत त्यांना मी एवढीच संदेश देऊ शकतो की अनेक योजना आहेत, आपलं गाव समृद्ध होण्यासाठी अनेक शासनाच्या योजना आहेत, अनेक कन्सेप्ट, नवीन नवीन संकल्पना आहेत. ती 100% आपण लोकांनी आपल्याला निवडून दिले तर आपल्या मनामध्ये एकच लक्ष ठेवायचं, आपलं ध्येय गाव आणि गावाचा विकास. आपल्याला कोण म्हणतंय, आपल्याला काय नावं ठेवतंय, आपलं काय चर्चा चालली आहे किंवा आपण काय करतो ह्या गोष्टीकडं एखादे विरोधक असू द्या किंवा एखादी आपली लोकं असू द्या, ह्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करायचं असते. कारण लोकांनी तुम्हाला एक व्यक्ती निवडून दिलेला आहे, एक व्यक्ती निवडून देताना काहीतरी अपेक्षा तुमच्याकडनं केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या संसारासाठी वेळ घालवला, तुम्ही तुमच्या तुमच्या वैयक्तिक कामासाठी वेळ घालवला, तुम्ही एखाद्या नोकरीला असाल तर तुम्ही वैयक्तिक तुमच्या तुमच्या म्हणजे तुमच्या तुमच्या शेतीसाठी असू द्या, अनेक उद्योगधंद्यासाठी तुम्ही वेळ घालवला.
अगदी बरोबर.
माझा एक वैयक्तिक इंदुरकर महाराजांनी सांगितले की राजकारण समाजकारण करत असताना तुम्हाला अनेक पदावर काम करत असताना करायचं असेल तर 100% तुमच्यापाशी वेळ दिला पाहिजे. तुम्ही गावाला, ज्या गावानं तुम्हाला निवडून दिले त्या गावासाठी तुम्ही वेळच दिला पाहिजे आणि वेळ देऊन त्या गावाच्या अनेक योजना तुम्ही राबवल्याच पाहिजे, अनेक योजनाची तुम्ही माहिती घेतलीच पाहिजे. त्याप्रमाणे आपण आपलं काम आपल्या कामाला महत्त्व न देता आपण आपल्या गावाच्या कामाला महत्त्व दिलं पाहिजे, तरच तुम्ही यामध्ये उतरावं. आणि ज्या ज्या भागात हे असे उतरलेले आहेत ते 100% त्या गावाचा विकास 100% झालेला आहे, कारण इतकी योजना प्रभावीपणे लोकांनी राबवलेली आहेत.
ठीक आहे सर, CBS news मराठीबद्दल काय सांगाल?
CBS news मराठीचे संपादक ते माझे मित्र, म्हणजे लहानपणापासूनचे मित्र आहेत आणि चांदभाई शेख यांनी सुद्धा CBSच्या न्यूज माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रभर जे CBS news आज गेलेलं आहे, खरं तर त्याचा सार्थ अभिमान आमच्यासारख्याला आहे, कारण 100% ज्यावेळी बाहेर नाव निघतं त्यावेळी माझ्या गावाचं नाव निघतं, पारेगावचा ही चॅनल आहे आणि पारेगावचा चॅनल म्हणल्यावर 100% आपल्या अभिमानानं वर आपला भरून. आणि आज जो अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं 2025चा आदर्श ग्रामरत्न सरपंच पुरस्कार हा मला मिळालेला नसून तो खरा तर पुरस्कार माझ्या गावामध्ये असलेल्या सर्व महिला, युवक मंडळी, ज्येष्ठ मंडळीचं मार्गदर्शन ह्या सगळ्यांचं मनोमिलन आहे. कारण ते सगळ्यांनी ह्या गावामध्ये रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्री केली, असे काम जरी मी नियोजन केलं असेल पण या सगळ्या या माझ्या पडतीच्या पाठीमागं हे सर्व ती लोकं आहेत की ज्यांनी रात्रंदिवस माझ्याबरोबर ह्या गोष्टी करू लागल्या, काम करत आहेत आणि कुठलीही गोष्ट जर सांगितली की त्यांना तेवढ्या ते हिरारीनं काम करत असतात. ह्या सर्वांचा तो पुरस्कार आहे. त्यामुळे माझा हा पुरस्कार ह्या पारेगावचा, त्याचबरोबर ह्या पारेगावात माझ्याबरोबर सर्वांनी जे जे माझ्याबरोबर गावाच्या विकासासाठी काम केलं रात्रंदिवस त्यांच्या चरणी हा पुरस्कार मी नतमस्तक करीत आहे. तर गावातील सर्व मित्रांचं मत असं होतं की आपण या पुरस्काराचा सत्कार आपण गावामध्ये ठेवूया, परंतु मी सर्वांना सांगितलं की हा सत्कार तुमच्यामुळं मला मिळालेला आहे, त्यामुळं तुम्ही सत्कार घेणं उचित नाही. त्यामुळे मी बाहेरील लोकांचा सत्कार घेतो, परंतु गावातील कोणाला प्रत्येकाला सांगितलं की आपण कोणीही सत्कार करू नये, कारण खरं तर तुम्ही आम्ही मिळून राहिलेलं विकास काम आपल्याला करायचं आहे, या हिशोबाने राहिलेलं आपण काम करूया.
तुम्हाला भावी वाटचालीसाठी CBS news मराठीतर्फे खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.